मस्ती करायची नाही, परत सांगतोय. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला काय शिकवताय का? ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या. बोलते, मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय?
राष्ट्रवादीच्या आमदारासमोर एका पोलीस अधिकाऱ्याने घाणेरड्या शिव्या दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पुण्यातील हिंजवडीमध्ये सुरू असलेल्या अतिक्रमण कारवाईबद्दल चर्चेवेळी हा धक्कादायक प्रकार घडलाय. राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकर यांच्यासमोर हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी स्थानिकांना धक्काबुक्की करत अश्लील शिवीगाळ केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या आदेशानंतर हिंजवडीत अनेक ठिकाणी अतिक्रमण हटवणे आणि जमीन अधिग्रहण करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. परंतु तातडीने मोबदला देण्यात यावा अशी मागणी स्थानिक करत होते. त्याचवेळी आमदारासमोर बाचाबाची झाली आणि पोलिसांनी स्थानिकांना शिवीगाळ केल्याचं पाहायला मिळालं.
कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड लावलं? उत्तर द्या. याचं उत्तर आहे का आयुक्तांकडं? पॉकलँड 7/12 आमच्या मालकीचा, तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती येऊ करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडलंय भाऊ, 36 मीटरला मार्किंग खाली करून दिलंय, कुणीच माणूस 36 मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलँड लावून साफ करताय? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही. पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढं. ऐका ना, तुम्ही पण या साहेब. आमचा यांच्याविषयी
मस्ती करायची नाही, परत सांगतोय. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला काय शिकवताय का? ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या. बोलते, मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय? पोलिसाला ओढताय का?
काय
तुम्ही पोलिसाला ओढताय का आम्हाला?
काय बोलत?
मस्ती करायची नाही, परत सांगतोय.
मस्ती बिस्ती नाही, ओरडं कुणीच नाही. तुम्ही
खड्ड्यात गेला वकील तो.
हाताला धरून वाढताय.
तुम्ही पोलिसाला ओढताय का इथं? माझ्या अंगाला हात केला तू.
तुम्ही लावलाय.
तुझाच माणूस आणि तुमचाच माणूस आणि तो.
कोणता माणूस
मी काय केलंय सांगा. ह्याने मस्ती करायची नाही, मस्ती करायची नाही, परत सांगतोय मी.
नाही, नाही, मस्ती नाही, मस्ती कुणी करताय? तुम्ही हात धरून वाढताय.
पोलिसाला ओढलंय, मला ओढलंय, मला मला ओढलंय.
अजिबात नाही ओढलं, अजिबात ओढलं नाही तुम्हाला, अजिबात ओढलं नाही.
कुणाला ओढलंय सांगू का मी? बघायचंय का कुणाला ओढलंय ते? कुणाला ओढलंय बघायचंय का? मस्ती करताय का? आम्ही शांत बसलो म्हणजे? नाही, नाही, मला हात ओढतोय म्हणजे तुमचा तो वकील, वकील तो वकील.